नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची नवीन एक अपडेट आलेली आहे. सत्र क्रमांक एकोणसाठच्या उमेदवारांची जॉईनिंगसाठी नवीन एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे व एकोणसाठच्या उमेदवारांना जॉईनिंग मिळालेली आहे. त्याबद्दल पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि मित्रांनो, सत्र क्रमांक साठ यांना केव्हापर्यंत जॉईनिंग मिळेल आणि उरलेले एकोणसाठच्या उमेदवारांना सुद्धा कधी बोलवले जाईल जॉईनिंगसाठी, त्याबद्दल सुद्धा पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, खाली तुम्ही यादी बघू शकता, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे मित्रांनो काल प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही खाली बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलातील खालील सुरक्षा कर्मींना त्यांच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या आस्थापनेवर कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपाचे कर्तव्य देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खाली M S F I D म्हणजे मित्रांनो बॅच नंबर तुम्ही इथे बघू शकता एकोणसाठ आहे. तर त्यांना नवीन मित्रांनो जॉईनिंग देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही समोर बघू शकता न्यू जॉईनिंग आहे मित्रांनो, आणि यांची जॉईनिंग फिल्म सिटी गोरेगाव मुंबईला मित्रांनो देण्यात आलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एकोणसाठच्या जे बॅचचे उमेदवार राहिलेले आहेत त्यांची ही जॉईनिंगची यादी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि खाली सुद्धा तुम्ही बघू शकता मित्रांनो, काही राहिलेले जे उमेदवार होते त्यांचेसुद्धा यामध्ये नावे आहेत. तर बघा मित्रांनो, उपरोक्त आदेशानुसार नेमणूक केलेल्या सुरक्षाकर्मींना नेमणुकीच्या जागी तात्काळ रुजू न झाल्यास त्यांच्या नेमणुकीची स्वस्थ नाही असे गृहीत ध-, धरल्या जाईल आणि त्यांच्या कंत्राट रद्द करण्यात येईल. इथून पुढे कर्तव्यासाठी अपात्र ठरवण्यात येईल. तर तुम्ही बघू शकता, तात्काळ तुम्हाला नेमणूक दिलेल्या ठिकाणी व दिनांकास लवकरात लवकर हजर राहायचे आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो सत्र क्रमांक साठ. तर मित्रांनो साठला पुढील महिन्यापासून सुरुवात होऊ शकते, कारण की मित्रांनो आता एकोणसाठ हे पुरेपूर संपत आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, गावातील लोक खूप विचारतात सत्र क्रमांक साठच्या उमेदवारांना की मित्रांनो तुमची जॉईनिंग होऊन खरोखर एक वर्ष झालं आहे, पण तुम्ही जॉईन का होत नाही आहे, तुम्ही ड्युटीला जात नाही आहे का, तुम्हाला बोलवलं नाही आहे का? हे टोमणे ऐकू ऐकून उमेदवारांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तर त्यांना आता लवकरात लवकर जॉईनिंग ही मिळणार आहे. सत्र क्रमांक साठच्या उमेदवारांना आता लवकर जॉईनिंग मिळेल. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे एम एस एफची कुठलीही अपडेट आल्यास आम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करत असतो. तर मित्रांनो, अजूनसुद्धा जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.